Hello everyone, welcome back to my YouTube channel. मी पूजा तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. खूप दिवसानंतर मी मोठा व्लॉग अपलोड करते आहे. काही कारणं असतात की मला व्लॉग बनवता येत नाही. मी मध्ये मध्ये मिनी व्लॉग अपलोड करत असते. आता मी तसं ठरवलेलं आहे की आठवड्यातनं एकदा तरी मोठा व्लॉग मी अपलोड करणार आहे. जसा वेळ मिळेल तसे मी व्लॉग अपलोड करणार आहे. सो आज यांचा म्हणजे उद्या आहे birthday यांचा, त्यामुळे म्हटलं की चला ह्या निमित्ताने तरी आपण मोठे व्लॉग बनवूया. सो तर आम्ही निघालो आहोत लोणावळ्यामध्ये. यांना मी तिथे सरप्राईज देणार आहे. मी एक विला बुक केलेला आहे. यांना माहीत नाही आहे की नक्की काय सरप्राईज देते ही. फक्त एवढंच सांगितलं मी त्यांना की आपल्याला लोणावळ्याला फिरायला जायचं आहे. बाकी काहीच त्यांना माहीत नाही आहे. खूप सुंदर असा विला बुक केलेला आहे मी. सो आम्ही पोहोचलो. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे, खूप छान आहे आतमध्ये सुद्धा. आता मी व्हिडिओ घेते आहे यांचा <laughs> आतमध्ये यांना. तर इथेच मी सरप्राईज प्लॅन केलेला आहे. ते संध्याकाळी असणार आहे birthday सेलिब्रेशन. आता डेकोरेशन वगैरे काहीच केलेलं नाही आहे. आता फक्त यांचा मी व्हिडिओ घेते की यांना कसं वाटलं. आणि इथे असा प्रायव्हेट स्विमिंग पूल असल्यामुळे ना मला हा विला खूप आवडला. म्हणजे आपली आपली प्रायव्हसी होती इथे. इथे आम्ही थोडंसं फ्रेश वगैरे झालो आणि मग बाहेर निघालो.
तर खूप.
बाहेर निघाल्यानंतर म्हटलं चला इथले काही लोकेशन असतील ते फिरून घ्यावे, म्हणून आम्ही इथे वॉटरफॉलकडे आलो आणि अचानक मागून डॉग आला आणि मी खूप घाबरली. इथे व्लॉग घेतला थोडासा आणि अचानक पाऊस आला, मग आम्ही इथून निघालो. So stay tune next vlog.